येसवडीतील स्वप्नसृष्टी स्टोन क्रश कायमस्वरूपी बंद करण्याचा महिला ग्रामसभेचा ठराव या संदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मौजे येसवडी गट क्रमांक एकशे बावीस येथील स्वप्नसृष्टी स्टोन क्रश मालक समीर अमृतलाल जोशी व सुरेश बाबूराव सायकर कायमस्वरूपी बंद करण्याचा ठराव ग्रामपंचायत बारडगाव दगडी अंतर्गत नुकताच झालेल्या महिला ग्रामसभेत सर्वानुमते पारित करण्यात आला आहे. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या सभेत महिलांनी क्रशरमुळे होत असलेल्या गंभीर परिणामांवर संतप्तपणे चर्चा केली. क्रशरच्या धुळीमुळे शेतजमिनी व पिकांचे उत्पादन घटते. ब्लास्टिंगमुळे जनावरांचे आरोग्य धोक्यात येते. लहान मुलांच्या सुरक्षतेला धोका निर्माण होतो. तसेच जवळच असलेला माळढोक पक्षी अभयारण्यालाही हानी पोहोचत असल्याचे महिलांनी नमूद केले आहे. तसेच पोल्ट्री फार्मवरील परिणाम, वृद्धांना होणारे आरोग्याचे धोके, पाण्याची टंचाई, तसेच द्राक्ष, टोमॅटो, मका व कांदा यासारख्या पिकांचे नुकसान यामुळे शेतकऱ्यांचे जीवन उद्ध्वस्त होत असल्याची भीती व्यक्त करण्यात आली. यामुळे येसवडे येथील गट क्रमांक एकशे बावीस मधील सदर खडी क्रशर तातडीने व कायमस्वरूपी बंद करण्यात यावा आणि भविष्यातही या परिसरात कोणतेही नवीन खाण उत्खनन अथवा क्रशर सुरू करण्यास ग्रामपंचायतीने परवानगी देऊ नये, असा ठराव एकमुखाने पारित करण्यात आला. हा ठराव वरिष्ठ कार्यालयाकडे पुढील कार्यवाहीसाठी पाठविण्यात आल्याचे ग्रामपंचायतीने स्पष्ट केले आहे. जरी मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मोठा आंदोलन उभारू जिल्हाधिकारी कार्यालयावर.
सुनीता भरत पिसे, मी येसवडी गावात राहते.
बोला बोला तुम्ही.
माझं नाव सुनीता भरत पिसे, मी येसवडी गावात राहते. आमची इथं खडी मशीन झाली आहे. ते खडी मशीनीचं नाव आहे स्वप्नसृष्टी स्टोन क्रशर, गट नंबर एकशे बावीस, येसवडी येथील. अं, ती खडी क्रेशर बंद करण्यात यावी, नाहीतर आम्ही इथं उपोषण धरणार आहे. त्यामुळे आमच्या पिकाचे नुकसान होत आहे. आमच्या परिसरात मोठ्या प्रमाणे धूळ प्रदूषण पसरत आहे. त्यामुळे आम्हाला आजार जडले, कुठं काय झालं तर याचं ने- हे कोण घेणार, जोखमदारी कोण घेणार आहे? नाहीतर आम्ही इथंच बसणार, आत्महत्या करणार इथं येऊन. याचं काहीतरी कलेक्टर साहेबांनी आमचा विचार करून अं, हे केले पाहिजे, मान्यता दिली पाहिजे, बंद करण्यात यावी.
माझे नाव दीपाली कांबळे आहे. मी येसवडी गावात राहते. येसवडी गावात आमचे आमचे क्षेत्र तिथं जवळच आहे खडी क्रशर पशी. कारण की ती खडी क्रशर बंद व्हावं हीच आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केली. त्यांनी जे आता काही सायन्स सही वगैरे करून दिलेले आहेत, काय कोणते ते?
गट नंबर एकशे बावीस ह्यांना आम्ही ते निवेदन कलेक्टर ऑफिस सरांना दिलेले आहे. ते आता जर ही खडी क्रशर मशीन जर नाही बंद झाली तर इथं आम्ही येऊन काही दिवसांनी उपोषण धरून आम्ही आत्महत्या सुद्धा करायला तयार आहे. कारण की त्या धुळीपासून इतका आम्हाला त्रास होतोय. आमचे जे बोरचे पाणी ते कमी आले, जे आम्ही घर बांधकाम कच्चं बांधण्यात आले ते सुद्धा आमचं डासळून पत्रे वगैरे ह्या वाऱ्या कावराने ते उडून गेलेले आहेत. आमची शेती करायला गेलो की त्या शेतीत बी काहीच माल आमचा व्यवस्थित येत नाही, पूर्ण धुळीने त्या शेतीवर परिणाम व्हायला लागलेले. आम्हाला एकच सांगणं आहे कलेक्टर साहेबाला की हे आमचे येसवडी गावातली खडी क्रशर मशीन बंद पडावी हीच आमची विनंती आहे. आम्ही आठ पंधरा दिवस आता वाट बघणार आहे, नाही ह्यांच्याच्याने झालं तर आम्ही इथं येऊन उपोषण सुद्धा करायला तयार आहे. हीच माझी कलेक्टर साहेबांना विनंती आहे आणि यांनी लवकरात लवकरात दक्षता घ्यावा हीच आमची विनंती आहे सर्व महिलांची.
नाव स्वाती अरुण पिसे, येसवडीत राहते मी. आम्ही येसवडी गावापासून खडी क्रेशर शेजारीच राहायला येतं. खडी क्रेशर झाल्यापासून आम्हाला खूप त्रास होतोय. आमच्या शेजारी पोल्ट्री आहे, ती पोल्ट्री बंद पडली. आमच्या विहिरीचं पाणी गेले, बोरचं पाणी गेलेलं आहे, सगळ्या पिकांवर धूळ बसलेली आहे. आज आमचं टमाटा आहे, त्या टमाट्याला सगळी धूळ बसल्यामुळे आमचं मार्केटला सुद्धा विकलं जात नाही. दुसऱ्यांचं हजार रुपयाला कॅरेट जातं, आमचं दोनशे रुपयाला जातं. आम्ही एवढं कष्ट करून मेहनतीने शेतीत कष्ट करून आमचा उपयोग काय? आज ते खडी क्रेशरमुळे आम्हाला जास्त त्रास होतोय. त्याच्यामुळे आमच्या सगळ्या गावकऱ्यांची विनंती आहे की ही खडी क्रेशर कायम बंद झाली पाहिजे. नाही जर बंद झाली तर आम्ही त्या खडी क्रेशरवर जाऊन फाशी घेऊ, नाहीतर इथं कलेक्टर ऑफिसला येऊन औषध पिऊ. ही आमच्या शेतकरी गावकऱ्यांची सगळ्यांची विनंती की ही खडी क्रेशर बंद करा. आणि आमच्या मुलांना बी त्रास होतोय, शाळेत जायला शेजारीनच रस्ता आहे, सगळे आम्ही तिथं रानात शेजारीच राहायला आहेत. आमचे घर उरलेत, आमच्या गुरांचे गोटे उरलेत, आमच्या बोरचं पाणी गेलेलं आहे. बोरला आम्हाला पाणी प्यायला बोरचंच पाणी, त्याच्यामुळे आम्ही पाणी गेल्यामुळे आम्ही प्यायचं काय? आता शेतात आम्ही राहतो, त्याच्यामुळे आम्हाला दुसरं पाणी प्यायला साधन नाही. तिथं बोरचं पाणी, विहिरीचं पाणी सगळं खराब झालेलं आहे. त्या धुळीचं पाण्यावर धूळ येऊन बसती, तेच पाणी आम्ही पितो. आम्हाला पाणीच नाही दुसरं प्यायला. बोरचं बी पाणी कमी झालेलं आहे.
याआधी तुम्ही निवेदन दिलं होतं?
हो,
त्यावर काय कारवाई झाली?
काहीच नाही.
काहीच नाही झाले.
ठीक आहे.
Audio Jungle.